नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक नवीन लेक्चर सिरीज चालू करत आहोत. त्याच्यामध्ये आपण राज्यसेवा, combine group B, group C याचा सिलेबस आणि याची बुकलिस्ट हे सर्व आपण डिस्कस करणार आहोत. तर आजच्या सिरीजमध्ये आपण ग्रुप बी याचा सिलेबस आणि बुकलिस्ट हे डिस्कस करणार आहोत. तर तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्र गट ब याच्यामध्ये चार पोस्ट येतात. एक येते S T I, S O, S R आणि पी एस आय. तर याचा सिलेबस आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, याच्यामध्ये आपण तीन टप्पे असतात. एक संयुक्त पूर्व परीक्षा शंभर गुणांची असते, संयुक्त मुख्य परीक्षा चारशे गुणांची असते, त्याच्यामध्ये दोन पेपर असतात. आणि ही जी शारीरिक चाचणी आणि मुलाखत ही केवळ पोलीस उपनिरीक्षक या पदाकरताच असते आणि मुलाखत सुद्धा चाळीस मार्कांची पी एस आय याच पदाकरता असते. हे जे शंभर गुण असतात शारीरिक चाचणीचे हे क्वालिफाय स्वरूपाचे असतात. साठ मार्क पडले तर तुम्ही फिजिकलला क्वालिफाय होता, त्यामुळे ते मार्क तुमच्या काउंटिंगमध्ये धरलं जात नाही, फक्त ते क्वालिफाय स्वरूपाचे मार्क्स आहेत. तसं पाहिलं तर पी एस आय सोडून S T I, S O, S R याच्यासाठी कोणत्याही प्रकारची मुलाखत नाहीये. तर आपण परीक्षा योजना याच्यावर चर्चा करूयात. सामान्य क्षमता चाचणी हा विषय असतो, याच्यामध्ये प्रश्नसंख्या शंभर असते, एकूण गुण शंभर असतात, दर्जा आपली पदवी असते, माध्यम मराठी व इंग्रजी असतं आणि परीक्षेचा कालावधी एक तास असतो. प्रश्न पत्रिकेचे जे स्वरूप पाहिलं तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असतात. तर आपण पाहिलं नकारात्मक गुणदान. तर तुम्ही जर इथे पाहिले असेल नकारात्मक गुणदान, याच्यामध्ये पहिला मुद्दा दिलेला आहे आयोगाने, तर प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता पंचवीस पर्सेंट किंवा एकशे चार एवढे गुण एकूण गुणामधून वजा किंवा कमी करण्यात येतात. म्हणजे समजा तुम्ही शंभर पैकी शंभर पैकी शंभर प्रश्न सोडवले आणि त्याच्यातून तुमचे चौऱ्याऐंशी क्वेश्चन बरोबर आले आणि सोळा क्वेश्चन जर चुकले तर सोळा क्वेश्चनला तुम्हाला पेनल्टी सोसावी लागते. ती किती प्रमाणात सोसावी लागते तर एकशे चार, म्हणजे एकशे चार या प्रमाणात तुम्हाला पेनल्टी सोसावी लागते. समजा सोळा भागिले चार, चार चौक सोळा, चौऱ्याऐंशी मधून चार मार्क्स पेनल्टीचे वजा केलं, तुमचे फक्त ऐंशी मार्क्स ग्राह्य धरले जातात. तर पुढच्या मुद्द्यात त्यांनी काय सांगितले, एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असेल, समजा एक क्वेश्चन आहे, त्याला चार ऑप्शन आहे, जर तुम्ही त्या चार ऑप्शन मधले दोन ऑप्शन सिलेक्ट केले तर ते उत्तर चुकीचं असतं. एका क्वेश्चनला एकच आन्सर द्यायचं असतं. पुढे आयोग आयोगाने काय सांगितले, अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल, समजा तुम्ही हा वर्तुळ चिन्हांकित केले किंवा मोठं वर्तुळ चिन्हांकित केले तर अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरता पंचवीस पर्सेंट किंवा एक छेद चार एवढे गुण एकूण गुणामधून वजा किंवा कमी करण्यात येतील. त्यामुळे तुम्हाला जर उत्तर चुकीचं दोन ऑप्शन सिलेक्ट केले किंवा अपूर्ण वर्तुळ केलं तर तुम्हाला त्याची पेनल्टी भोगावी लागते. तर आयोगाने तिसरा मुद्दा काय दिलेला आहे, वरील प्र प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात अपूर्णांकातच राहील. म्हणजे कसं, जर तुम्हाला आयोग मुख्य परीक्षेसाठी पंधरा पर्सेंटनी मुलं घेतो, जर तुम्हाला अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास असेल आणि कट ऑफ जर अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर पर्यंत जर पंधरा पर्सेंट मुलं त्यांना भेटत असेल तर तेवढीच मुलं त्या एक्झामसाठी पात्र ठरतात, बाकीचे विद्यार्थी त्या एक्झामसाठी पात्र ठरत नाही. त्यामुळे तुम्ही पण जास्तीत जास्त मार्क घेतले तर तुम्ही त्या एक्झामसाठी पात्र होता. जर पुढे आपण पाहिलं तर चौथ्या मुद्द्यात त्यांनी सांगितले, एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर अशा प्रकारनी नकारात्मक गुणाची पद्धत लागू होणार नाही. म्हणजे समजा तुम्ही पेपर सॉल्व्ह केला आणि त्याच्यामधून पंच्याण्णव क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट केले, पाच क्वेश्चन सोडून दिले, तर त्या पाच क्वेश्चनला कोणतीही पेनल्टी लागत नाही. त्यामुळे तुम्ही कॅल्क्युलेट रिस्क घेऊ शकता. तर पुढे अभ्यासक्रम याच्यावर डिस्कस करूयात. तर सामान्य क्षमता चाचणी, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी असे आठ विषय यांनी दिलेले आहेत आयोगाने. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं इतिहासामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास दिला आहे. भूगोलामध्ये पॉईंट पाहिले तर महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जागतिक विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. म्हणजे एवढे पॉईंट आपल्याला भूगोलामध्ये कव्हर करायचे आहेत. त्याच्यानंतर आपण तिसरा मुद्दा पाहिला अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी.
मुद्रा व राजकोषीय नीती इत्यादी. एवढं सगळं अर्थव्यवस्थेच्या पार्टमध्ये येतं. त्याचबरोबर शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादी मुद्दे या पूर्ण तिसऱ्या मुद्द्यात अर्थव्यवस्थेमध्ये येतात. चौथ्यामध्ये चालू घडामोडी जागतिक महाराष्ट्रासह भारतातील, हे जागतिक महाराष्ट्रासह भारतीय हे जवळजवळ आपल्याला बारा महिन्याचे करंट अफेअर, जर तुम्हाला कधी कधी अठरा महिन्याचे सुद्धा करंट अफेअर करावे लागतात. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा आहे राज्यशास्त्र. सहावा मुद्दा पाहिला असेल सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र हे सामान्य विज्ञानमध्ये मुद्दे येतात. अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी हे मिळून वीस मार्काला येतं. अंकगणित जवळजवळ दहा मार्क दहा मार्क्स आणि बुद्धिमापन चाचणी हे दहा मार्क्सला येतं. त्याच्यामध्ये अंकगणितामध्ये आपण पाहिलं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी इत्यादी इत्यादी जर आपण गोष्टी पाहिल्या तर इतक्या सिंपल वेनी पण विचारत नाही आयोग. त्याच्यामध्ये रेल्वे, काळ, काम, वेग याची गणित, नफा तोटा, बाकीची सरळ व्याज अशी बरीचशी गणिते विचारली जातात. त्यामुळे आपल्याला डीपमध्येच अभ्यास करावा लागतो आणि हा जो गणित आणि बुद्धिमापन चाचणी या येत्या काही वर्षात एकदम क्रुशियल विषय झालेला आहे. हे जर तुम्ही आउट ऑफ मार्क घेतले तर तुम्हाला कट ऑफ क्लिअर करायला कोणतीही अडचण येत नाही. वीस पैकी तुम्ही जेवढे मार्क्स घेता सतरा, अठरा किंवा अबो पंधरा प्लस तर तेवढे तुम्हाला कट ऑफ क्लिअर करायला इझी जातं. जर आपण पाहिलं इतिहास दहा मार्क्स, भूगोल दहा मार्क्स, अर्थव्यवस्था पंधरा मार्क्स, चालू घडामोडी पंधरा मार्क्स, राज्यशास्त्र पंधरा मार्क्स, सामान्य विज्ञान पंधरा मार्क्स, अंकगणित दहा आणि बुद्धिमापन चाचणी दहा. म्हणजे अशा प्रकारे शंभर मार्क्सचे क्वेश्चन यामधून येतात. मित्रांनो, याच्यासाठी लागणारी जी बुक लिस्ट आहे आपण ते पुढच्या लेक्चरमध्ये पाहूयात. तर मित्रांनो, जर कोणाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आपण याच्यामध्ये अजून पण अजून पण लेक्चर बनवणार आहोतच. आपण परीक्षा योजना असू, त्याचे प्रमोशन कसे आहेत, या पदामध्ये कोणतं क्वालिफिकेशन लागतं, एज क्रायटेरिया काय, हे सर्व आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. तर आपण पुढे पाहणार आहोत याची बुक लिस्ट.
चला तर मित्रांनो, आपण बुक लिस्ट डिस्कस करूयात. तर बुक लिस्टमध्ये इतिहास आपण पाहिलाय, आधुनिक भारताचा इतिहास भाग एक, समाधा महाजनचं बुक आहे, तेच त्यांचं पार्ट टू पण आहे, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास व समाजसुधारक. हे बुक चांगलं आहे, हे तुम्ही रेफर करू शकता. जर तुम्हाला याच्या पलीकडे काय वाचायचं असेल, गाटा सरांचं बुक यूज करू शकता, कटारे सरांचं बुक महाराष्ट्राच्या इतिहासासाठी यूज करू शकता. पण तुम्ही जेवढा कमी सोर्स ठेवसाल तेवढे तुम्हाला आउटपुट चांगले भेटेल. त्यामुळे क्रोनॉलॉजी समजण्यासाठी तुम्ही गाठाळ यूज करा. त्याच्यानंतर तुम्ही हे आधुनिक भारताचा इतिहास भाग एक, भाग दोन हे बुक्स घ्या. जर तुम्हाला सुटसुटीत समाजसुधारक लागत असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील समाजसुधारक लोकसेवा पब्लिकेशन हे बुक यूज करा. त्याचबरोबर बरोबर तुम्हाला रिव्हिजन स्वरूपात तुम्ही महाराष्ट्राचा इतिहास क्लास नोट्स पण यूज करू शकता. पण तुम्हाला जर हे कोर बुक जर व्यवस्थित रीड केलेले असेल तर क्लास नोट जर यूज नाही केल्या तरी चालेल. जर तुम्हाला इच्छा असेल की बाबा आपलं एका दिवसात सगळं रिव्हिजन झालं पाहिजे तर तुम्ही क्लास नोट यूज करू शकता. आप्पा हंतुरे सरांच्या ह्या क्लास नोट्स आहेत. तर पुढे जिओग्राफी, जिओग्राफीमध्ये भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल हे बुक सफिशियंट आहे. जर याच्या पलीकडे कुणाला दुसरं बुक रेफर करायचे असेल तर सौदी सरांचं रेफर करू शकता. पण हे दोन्ही दीपस्तंभ प्रकाशनाची ही बुक मोर दॅन इनफ आहे, हेच बुक तुम्ही रेफर करा. जर तुम्ही पाहिलं क्लास नोट्स पण उपलब्ध आहेत, प्राकृतिक भूगोल व जग आप्पा हंतुरे सरांच्या महाराष्ट्राचा भूगोल, त्याचबरोबर भारताचा भूगोल हे सुद्धा बुक्स आहेत. जर तुम्हाला रिव्हिजन स्वरूपात काय करायचं असेल तर तुम्ही या क्लास नोट्स यूज करू शकता. याच्या पलीकडे राज्यशास्त्र हे इंडियन पॉलिटीचं एम लक्ष्मीकांतचं बुक आहे, हे थोडं बल्क आहे. तुम्हाला जर इझीमध्ये लागत असेल तर भारताची राज्यघटना आणि प्रशासन रंजन कोळंबे सरांचं बुक आहे. हे दोन्हीपैकी एक बुक यूज करा, तुम्हाला कोणतं आवडेल ते बुक यूज करा. त्याच्यानंतर पंचायत राजसाठी किशोर लवटे सरांचं बुक आहे, त्याचबरोबर फ्युचर पब्लिकेशनचं सुद्धा बुक आहे. दोन्हीपैकी तुम्हाला जे आवडेल ते बुक यूज करा, पण एकच बुक यूज करा. तुम्हाला रिव्हिजन द्यायचे असेल तर तुम्ही राज्यघटना क्लास नोट्स आप्पा हंतुरे सरां यांच्या यूज केल्या तरी चालेल. फक्त हे क्लास नोट्स आहे ते थोडेफार रिव्हिजन स्वरूपात ठेवा, पण कोर बुकला दुसरा पर्याय नाही आहे. कोर बुक तुम्हाला वाचायचेच. त्याचबरोबर तुम्ही स्टेट बोर्ड पण वाचायचे आहेत. स्टेट बोर्ड, सायन्स, हिस्ट्री आणि जिओग्राफी हे पाचवी ते दहावीपर्यंत स्टेट बोर्ड तुम्हाला कंपल्सरी वाचायचं आहे. नवीन मुलांनी तर वाचलंच हवं. जर जुनी विद्यार्थी असेल त्यांनी डायरेक्ट कोर बुक घेतले तरी चालेल, पण नवीन विद्यार्थ्यांनी बेसिकपासूनच स्टार्ट केलं पाहिजे.
तर पुढे जर आपण पाहिलं तर अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेमध्ये इकॉनॉमिक्स किरण देसले सरांचं बुक आहे किंवा भारतीय अर्थव्यवस्था रंजन कोळंबे सरांचं बुक आहे. दोन्हीपैकी एकच बुक घ्या, दोन्ही बुक चांगले आहेत. आणि तुम्हाला जर रिव्हिजन स्वरूपात क्लास नोट्स हवे असेल तर भारतीय अर्थव्यवस्था हे फक्त रिव्हिजनसाठी उपयोगाचे आहे. तुम्ही त्याच्यामधून फक्त त्या क्लास नोट्स वाचून कोणीही पास होत नाहीये. तर फक्त क्लास नोट्स जे असतात त्या रिव्हिजन टाईपमध्ये तुम्ही वाचायचे आहेत, पण कोर बुकला दुसरं ऑप्शन नाही आहे. जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असेल तर कोर बुक ते जर रिव्हिजन केलं कोर बुक तरी चालेल, तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस नवीन ॲडिशन घेत जाऊ नका, कारण की एवढं काय डिस्ट्रॅक्ट चेंज होत नाही आहे. पुणे ॲडिशनमध्ये आपली नजर बसलेली असते, हायलाईट केलेलं असतं, त्यामुळे तेच ॲडिशन तुम्ही यूज करत राहा. पुढेही तुमचे मार्क कमी होत नाही. प्रत्येक वेळेस शेजारच्यांनी नवीन अपडेट ॲडिशन आणलं आपण पण घ्यायला हवं असं काही नाही आहे. आपण आपल्या सोर्सवर विश्वास ठेवला पाहिजे. जेवढं तुम्ही तुमच्या सोर्सला विश्वास ठेवसाल तेवढं तुम्हाला आउटपुट जास्त भेटेल. मित्रांनो, पुढं जर सब्जेक्ट पाहिला सामान्य विज्ञान हे पंधरा मार्क्सला विचारलं जातं आपल्याला. हे जर सायन्स बुक अनिल कोलते सरांचे, सामान्य विज्ञान सचिन बसके सरांचे, यापैकी कोणतेही एक बुक यूज करा. दोन्ही बुक्स चांगले आहे. तुम्हाला जे इझी लँग्वेजमध्ये वाच वाटेल ते तुम्ही घ्या. पुढे अंकगणित आणि बुद्धिमापन चाचण चाचणी हे वीस मार्काला येतं. तुम्ही हे पुस्तक वाटलं तर M P S C बुद्धिमत्ता किंवा अंकगणित आकलनाचं हे जे पुस्तक आहे हे संदीप आरगडे सरांचं आहे. दुसरं पुस्तक संख्यात्मक अभियोग्यता किंवा यांचं पण अंकगणितचं पण पुस्तक आहे, रिझनिंगचं पण पुस्तक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. हे सचिन ढवळे सरांचं बुक आहे. तुम्हाला वाटलं यांच्या बॅचेस करायच्या तर यांच्या बॅचेस पण करू शकता. तुम्हाला जे दोन्हीपैकी योग्य बुक वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. मी पण कोणत्या क्लासची पब्लि पब्लिसिटी करत नाहीये. तुम्हाला ह्या दोन हे दोन बुक चांगले आहेत. याच्या याच्या पलीकडे जर तुम्हाला गणितासाठी चांगलं बुक्स भेटलं ते तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जर गणितामध्ये जास्त म्हणजे पटकन गणित सोडवता येत नसेल तर तुम तुम्ही ह्या दोन्ही सरांपैकी एकाची लेक्चर घेतले तरी चालेल. तुम्हाला ते ऑनलाईन परचेस करता येईल. पुढे चालू घडामोडी तुम्ही मंथली परिक्रमा करू शकता. जर तुम्हाला इयरली करायचं असेल तर चालू घडामोडीची डायरी जी असते सिम्प्लिफाईड पब्लिकेशनची ते तुम्ही वार्षिक घेऊ शकता. त्यांची सहा महिने सुद्धा मिळते किंवा तीन तीन महिन्यांनी त्यांचं एक पुस्तक पण भेटतं. ते तुम्हाला योग्य फॉर्मॅटमध्ये वाटेल ते तुम्ही करू शकता. पण तुम्ही दोन्हीपैकी एकच यूज करा, कारण की सांगता येत नाही चालू घडामोडीचे क्वेश्चन कशा प्रकारचे येतील. त्याच्यामध्ये एवढा पण वेळ खर्च करू नका की बाकीचा सिलेबस कव्हर करणं राहून जाईल.
त्यामुळे दोन्हीपैकी एकच यूज करा. मंथली करायचं असेल तर परिक्रमा हे बेस्ट सोर्स आहे, ते करा. जर तुम्हाला इयरली करायचं असेल तर तुम्ही सिम्प्लिफाईडचं इयरबुक पण घेऊ शकता. याच्या पलीकडे अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे तर मित्रांनो, त्यानंतर तुम्ही आयोगाचे आजपर्यंत झालेले सर्व क्वेश्चन पेपर प्रिंटेड फॉर्मॅटमध्ये आणले पाहिजे. ते तुम्ही टाइम लावून सोडवले पाहिजे. त्याच्यामधून ऑप्शनवर तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्याच्या पलीकडे तुम्हाला जर वाटत असेल की बाबा आजपर्यंत सगळ्या एक्झामचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे तर तुम्ही एकवीस हजार प्लस घेऊ शकता. आप्पा हंतुरे सरांचं आहे लोकसेवा पब्लिकेशनचं, दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस पर्यंत याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका दिलेल्या आहे. राज्यसेवा, P S I, S T I, S O, S R किंवा क्लर्क ह्या सगळ्या क्वेश्चन पेपर या एकवीस हजार प्लसमध्ये आहे. हे तुमचं सहावं ॲडिशन आहे. अपडेट कोणतं ॲडिशन असेल ते घ्या. जुन्या मुलांनी अपडेट ॲडिशन घेत राहा, पण जुन्या मुलांनी अपडेट ॲडिशन घेऊ नका. पण नवीन विद्यार्थी जे असेल त्यांनी सध्या अपडेटच ॲडिशन घ्या, कारण की तुमची नवीन सुरुवात आहे, तुम्हाला त्याच्यावर मार्क्स करायचे. पण जुने विद्यार्थी असतात त्यांनी त्यांच्या बुक्सवर मार्क्स केलेले असतात, त्यामुळे ते मार्क केलेले, ते हायलाईट केलेले, ते तुमच्या नजरेत बसलेलं असतं. त्यामुळे तुम्ही सारखे नवी जुन्या मुलांनी सारखे बुक चेंजेस करण्याच्या मागे लागू नका, कारण की अपडेट एवढ्या पण गोष्टी होत नाही आणि त्या गोष्टी झाल्यात तरी ते एक्झामला येईल असंही नाही. याच्या पलीकडे जर तुम्हाला अजून काय करायचं असेल तर कंबाईन गट ब, गट क, गट क पूर्वपरीक्षा स्पष्टीकरण स बुक आहे आप्पा हंतुरे सरांचे, हे पण तुम्ही बुक फक्त अनालिसिससाठी यूज करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला चांगला स्कोर वाढण्यात मदत होईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की टाइम लावून मला सॉल्व्ह करायचे, प्रिंटेड फॉर्मॅटमध्ये आयोगाचे क्वेश्चन पेपर आणा, ते सॉल्व्ह करा. शेवटच्या काळामध्ये टेस्ट सिरीज लावा, जेणेकरून पाच सहा टेस्ट सिरीज दिल्या तर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट, जवळचं जे करंट अफेअर आहे त्याचे पण तुम्हाला क्वेश्चन भेटतात. त्याच्यामुळे तुमचं एक माइंडसेट एक्झामच्या दृष्टीने सेट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे टेस्ट सिरीज सॉल्व सॉल्व्ह करणं एक्झामच्या आधी या मस्ट आहेत. तर तुम्ही सिम्पल वेने अभ्यास करा. आठला लायब्ररीत जावा, आपली चांगली साधी कपडे घाला, जास्त अट्रॅक्टिव्ह कपडे घालू नका. आपली सर्व पुस्तकं व्यवस्थित अरेंज करून ठेवा, त्याचं टाइम टेबल बनवा. त्याच्या टेबलमध्ये कोण कोणतं बुक वाचते, ते कोणत्या नोट्स वापर वापरते हे पाहू नका. तुम्ही तुमची बुक लिस्ट फिक्स करा, त्याच्यानुस त्याच्यानुसारच तुम्ही पुढे जावा. सारखं बुक लिस्ट चेंज करण्याच्या मागे लागू नका, कारण तुम्ही तुमच्या बुक लिस्टवर ट्रस्ट ठेवा आणि त्या जसं जेवढा तुम्ही तुमचा ट्रस्ट ठेवसाल तेवढं तुम्हाला आउटपुट जास्त भेटेल. त्याच्यानंतर तुम्ही आठला स्टडी स्टार्ट केला तर रात्री आठ वाजेपर्यंत कंटिन्युअस तुम्ही वर्ष स्वतःला दिलं तर तुम्हाला चांगला आउटपुट भेटेल. बाकीच्या डिस्कशन डिस्कशन जरी केलं तर छोटा ग्रुप असावा आणि फक्त ते अभ्यासाच्या चर्चा व्हाव्यात. बाकीच्या कोणत्याही पॉलिटिकल इकडच्या तिकडच्या कोणत्याही प्रकारची चर्चा करू नका. चहाला जाताना एकटे गेले तर चांगलेच आहे, नुसतं ग्रुपने जाऊन चहा चहाला जातात, चहाला गेलं एक एक तास वेळ वाया घालवतात, त्याच्यापेक्षा एकट्याने गेलं तेवढं चांगले. लायब्ररीत जितकं कमी बसाल तेवढं तुमचं मेमरीमध्ये बाकीचा कचरा कमी स्टोअर होत राहील, जेणेकरून तुम्हा तुमचं लक्ष अभ्यासामध्ये लागून राहील. आणि मेहनत जर करायची असेल तर कमी वेळेत जर करायचं असेल तर एक वर्ष स्वतःसाठी द्या, नाहीतर तुम्हाला एक एक अटेम्प्ट झाला, दुसरा अटेम्प्ट, दुसरा झाला, तिसरा अटेम्प्ट, या अशा गोष्टी चालू राहतील. त्यामुळे कमीत कमी आपण एका इयरमध्ये काढायचे असेल तर स्वतःवर फोकस ठेवा, बाकीच्या गोष्टीवर लक्ष देऊ नका, कारण की प्रॉब्लेम आयुष्यात तुम्हाला निर्माण होणार आहे, ते दुसऱ्यांना निर्माण होत नाहीये. त्यामुळे सिम्पल वेने आपला एक फॉर्मॅट ठरवून सिम्पल वेने स्टडी करा, तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट भेटेल. आणि आत्ताचे जर कट ऑफ जर पाहिले तर दोन हजार चोवीसचा कट ऑफ बासष्ट पॉईंट पन्नास लागला. बऱ्याच जणांनी म्हणजे एवढे कट ऑफ डेली वाढत चालले, प्रत्येक एक्झामला काही ना काही कट ऑफ वाढत चाललाय. त्यामुळे लोक आपण पण तेवढं अपडेट राहिलं पाहिजे. नवीन विद्यार्थी असेल त्यांना वाटत असेल एखादा क्लास जॉईन करायचे, तो क्लास जॉईन करा. एखाद्या जुनी मुलं असेल त्यांना वाटत असेल मला हा विषय अवघड जातोय, त्या विषयाचे क्लास कनेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामधून चांगले आउटपुट भेटायला सुरुवात होईल. कसं आहे, जर आपलं जर फॅमिली बॅकग्राऊंड पाहिलं तर आपण अशा पण मिडल क्लास फॅमिलीमधून येतो आणि आपल्याला गव्हर्नमेंट जॉब हा महत्त्वाचा वाटतो. बाकीचे पण खाजगीमध्ये जॉब आहे, पण आपलं आपलं अट्रॅक्शन गव्हर्नमेंट जॉबकडे. त्यामुळे जर हे घ्यायचं असेल तर स्वतः फोकस करणं गरजेचं आहे. हे आपलं कॉलेजची एक्झाम नाही आहे, ही स्पर्धा परीक्षा आहे. प्रत्येकजण याच्यामध्ये कॉम्पिटिटर होतो आणि जास्तीत जास्त जितके आपण मार्क्स घेऊन तेवढे आपले सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. जर आपण डिस्ट्रॅक्ट झालो तर आपले सिलेक्शन होत नाही, एका वर्षामागून एक वर्ष जात राहतात. शेवटी तुम्हाला परिस्थिती तुम्हाला याच्यातून बाहेर काढते. तुम्ही जरी म्हटले की बाबा आजचं उद्याचं उद्याचं परवाचं ढकलत राहिले तर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागणार आहेत. त्यामुळे अभ्यासाकडे फोकस राहा. जर तुम्ही अभ्यास केला तर सिलेक्शन होईल, जर तुम्ही टंगळमंगळ केली तर तुमचं सिलेक्शन नक्की लांबणीवर पडेल. जर तुम्ही बाहेर नाही पडला तर परिस्थिती तुम्हाला बाहेर काढेल.
पण जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला यापैकी P S I, S T I, S O आणि एस आय यापैकी कोणती तरी एक नक्की पोस्ट भेटेल. तर माझ्या सर्वांना शुभेच्छा आहेत. तुम्ही हे सर्व लेक्चर पाहिलं याच्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार. याच्या पलीकडे आपण पुढच्या सिरीजमध्ये बऱ्याचशा गोष्टी कव्हर करणार आहोत. तर नेक्स्ट लेक्चर आपण लवकरच आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर अपलोड करूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना हा चॅनल सजेस्ट करा, शेअर करा. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर ते कमेंट केलं तरी चालेल, आपण त्याचं उत्तर देऊयात. तर चला मित्रांनो, बाय.